पाऊस आला, चिखल झाला, कोण जाईल इतक्या दूर, हेच आपलं पंढरपूर. गा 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 कीर मैना, गोकुळ बसवी रामा. अशा गाणं म्हणा आणि चाल जाना.
मंडळी नमस्कार, DK Khare Official YouTube channel सगळ्यांना स्वागत छे. आपण येल छेत आते आनंदपूरले आणि आनंदपूरले चालू छे पारायण सप्ताह. तर आते तुमले वर मंडप दखाय रायना, मागे बॅनर दखाय रायना, इथे साऊंड सिस्टीम दखाय रायना मागे. तर मोठा एकदम थाटामाटात सप्ताह चालू शे. पण खानदेशमा किंवा संपूर्ण महाराष्ट्रात ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह वस, हरिनाम सप्ताह वस, कीर्तन होतस. पण मग विषय असा शे का जुना काळात पूर्वी एवढा थाटामाटात सप्ताह होय का? एवढा मोठा मंडप, मोठी साऊंड सिस्टीम, सगळ्या या गोष्टी राहत का? तर या संदर्भात आपण आता ही सगळी जुनी मंडळी तुम्हाला दखाय रायना आटे बसेल, तर या मंडळी आपण विचारणार शेत की तुम्ही पूर्वी कशा सप्ताह करेत किंवा पूर्वी पारायण सप्ताह कशा राहत बा, टाळ सप्ताह राहत, वीणा सप्ताह राहत, तर त्या कशा राहत हे आपण आता सगळी जी मंडळी शे यासनाकडून आपण ते समजी घेणार शेत.
आपला ते 1956 सालात भजनी मंडळ तयार झालं. त्यानंतर माऊलीने नागपंचमीला दिवस आपला सप्ताह सुरुवात कया. त्या दिवसपासून ते काहीतरी 10-15 वर्ष चालला. नंतर मग या ज्ञानेश्वरी पारायण सुरुवात कई.
72मा.
72मा.
पूर्वी सप्ताह कशा होयत? म्हणजे कोणता सप्ताह? टाळ सप्ताह होता का वीणा सप्ताह होता?
तो आपला तो गाव मिळी होता तो. कोणी बी पाच पाच लोक पाळ्या राहे. टाळ गाव पाळ्या राहे.
सप्ताह अशा होता, ते सात सात आठ आठ घर मिळीसर पाळ्या लायत.
कारू उठाडा जाय.
आणि त्या कारू लाईन त्या बलायत, त्या टाळ वाजेत, त्या जवळजवळ 2 घंटा 3 घंटा अशा टाळ चालेत त्या. म्हणजे टाळा आवाज हाऊ बंद पडू देत ना, तो आता बंद होई गया. ते तवळ पाळ्या लाईसन त्या मग गाणं म्हणे, पाऊस आला, चिखल झाला, कोण जाईल इतक्या दूर, हेच आपलं पंढरपूर. गा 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 कीर मैना, गोकुळ बसवी रामा. अशा गाणं म्हणा आणि चाल जाना, टाळ वाजाना.
आपल्या कुठल्याही गावात किंवा आमना गावात सुद्धा, वडनेर खाकुर्डी सुद्धा टाळ सप्ताहच राही. आणि तुम्हाला सुद्धा पूर्वी टाळ सप्ताह, असं भजन, रामजप, त्या माध्यमातून जवळजवळ कालांतराने हा कार्यक्रम, पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, kirtan, प्रवचन असा कार्यक्रम व्हायला लाग्यात. आणि विशेष म्हणजे तरुण जास्त सहभाग घेवा लाग्यात आणि त्यामुळे त्या कार्यक्रमले स्वरूप येवा लागे, वातावरण चेंज होय गे, बदल होय गे. आणि <clears throat> तरुण मुलसले सुद्धा हरिपाठ वगैरे, पावली वगैरे सगळे खेळ खेळ बरं का. आणि परत पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, सगळे कार्यक्रम बरोबर तिघचारी कार्यक्रम आपल्या गावात होतात किंवा होतस, बरोबर आहे का नाही? हो, जय.
कधीपासून सुरुवात साधारण?
मला 8 वर्ष पुरं चालू शे.
तुम्ही किती लहान होतात तरी?
ती आता 70 वर्ष गोष्ट जायची.
म्हणजे 70 वर्षापासून चालू.
70 वर्ष पुढलं अशी कमी नाही. म्हणजे आज 10-12 वर्ष आपला टाळावर काही विनावर असे चालणार, नंतर आपण पारायण सुरू करायचं. त्यामुळे ना काही.
जुना सप्ताह मेन माणसं कोण राहायचं गावठी ना चांगलं?
जुना माणसं हे पा, देवचंद बाबा म्हणून, दादा जोधा बाबा, गणपत नाना, हे ती जांग वेगळी होती तशा त्या माणसं होतात सगळा.
पकवा कोण, पकवाजी कोण?
कडू मामा.
कडू पवार, पहिला पकवाजी सुडेल.
कडू पवार, हा, तो पकवा झाले. जोधा मामा हाय हाय त्यासनी.
टाळ सप्ताह कीर्तन वयत का?
हा.
कीर्तन वयत का टाळ?
kirtan तो विषय नव्हता.
मग?
फक्त सा करा ना.
शेवटला दिवस बी.
शेवट दिवस नाही, काही नाही. असे अन्नदान त्यांच्या करी घेत, प्रसाद करी घेत, वाटी देत, खाई घेत.
भजन वगैरे?
हायच भजन राहिलं त्यासनं, भजन भजन करता मग त्या मग कडू माझं पकवा जाईल मी भजन बिगन कशी झाली, भजन होतं, विना होता, होतं टाळ होतं.
kirtan नव्हतात पूर्वी?
kirtan होता पण ते तिकडे फार लांबी होती, आपल्याकडे काही नव्हतं.
बरं, जवळ kirtan आपल्याकडे सुरू होईनात, kirtan जवळ सुरू होईनात आपल्याकडे गावमा, तर kirtan स्वरूप कसे राहे बुवा?
kirtan
सुविधा काय राहत कीर्तनले?
काय नाही सुविधा.
काय
काय नाही. बिगर माईकणार आहे आणि टाळ करी आहे, बत्ती की बत्तीवर kirtan, बत्तीवर kirtan होई जाय.
आणि
बत्ती जरी लायची आणि दोन बत्त्या लायच्या आणि kirtan करा ना, काही लागेल ना तिकडं. पैसा बी थोडाच लागेल, जास्त काही लागत नाही.
तर वर्षानं पुढली परंपरा अशी.
हा, पुढली ते.
त्या टाइमले त्या लोक गाव मिळी सप्त्या करे. दोन पाच लोकसना सप्त्या नव्हता, सप्त्या हाव सरा गावना होता.
सर्व गावना पूर्वीपासून.
सरा गावना सप्त्या होता आणि सरा गावना सप्त्या असल्यामुळे सरा गाव मिळी अन्नदान गोळा करे आणि तो भंडारा करे शेवट. आणि भजन हे रात्रभर भजन करे. kirtan नव्हतं आई सांगतं, पण जागर हा गायगावना लोक जागरण रातभर भजन चाले.
त्याची मांगोळा
हा, रातभर भजन आहे. दुसरी रोज आंघोळ स्नान करीत आणि मग तो सप्त्या दुसरी रोज 10 वाजाले तो गावमा मिरवणूक काढीन, मग महाप्रसाद होईल.
पण तो गाव मेळी राय. सरासना तडे सहकार्य राय, सरासना तडे अन्नदान राय. एक एक जण अन्नदान आते निघणं तवळ तो सरा गाव मेळी राय. आणि गावठी कमिटी राय आपला गावली, ती गावठी कमिटी तो बटा कारभार पाहे. आणि टाळना सप्त्या म्हणजे तो आज कंपल्सरी होता ते प्रत्येक घर माती माणूस एक एक रात ना दिवस ना पाच पाच लोकसना पारा राय.
का हो नाना, तो घड्याळ ते काय नव्हतं, मग टाइम कस काय समजी?
अरे ते होतं ना, ते घड्याळ वेगळं होतं.
ते घड्याळ आलं कोणतं?
चिमणी घड्याळ म्हणतात असे माती असे, असे.
आणि kirtan वैनवी ते तो जास्ती कार्यक्रम कीर्तनना जो कयावी मोठा ते तो फक्त शेवटनं रोज जास्ती वय. कालानं kirtan दुसरी रोज वय. तुम्ही जे आते करतस रातलेच करी घेतस kirtan, मारस काला करतस, तो दुसरी रोज काला वय, स्पेशल काला राय.
माय kirtan परंपरा कधी पैसे सुरू झाली बुवा?
kirtan परंपरा ही अलीकडेच.
नाना त्याचा काळ आत्माराम नाना काळात तरी का?
अगोदरपासून.
अगोदर पैसे.
70-75 वर्षापूर्वी.
हा, 70 वर्षांना सप्त्यानं सांगताय, तटून मागे सांगताय, तटून तटला मग आपण मागलं जात सांगताय.
कीर्तनला आपल्याकडे काय काय सुविधा आहे पूर्वी, म्हणजे साधारण?
साधारण हे टाळ पकवा हिना आणि बत्तीवर kirtan करा.
माईक सुविधा?
माईक बीक अजिबात नाही.
माईक
माईक ना काही संबंध.
रात्रभर टाळ वाजा.
मग गावना लोक येत का मंडळी कीर्तनला?
हो, भरपूर लोक येत. आत्तेपेक्षा त्या टाइमले लोक बाया बापड्या समध्या गाव मिळी सप्त्या म्हणजे गाव समजा या चौकात मोकळं गाव चौक भरी जाय.
त्यावेळेस मंडळी गावातच राहायची.
गावातच राय. आणि त्यावेळ काही वावरे शिवरे लोक जायला होतात, गावातच होतात, म्हणजे त्यासली येणंच.
मग पाच पाच लोकांच्या पाळ्या राहायच्या.
पाच पाच लोकसन्या पाळ्या आणि दोन कामदार राय. त्या कामदारसनी तेच काम करा, यासनं होत नाही, तुम्ही दुसरा पाच पाच बलाईच ठेवा.
बलावना पडे. आणा बलावा.
आणि टाळ अशा चाले की टाळ अखंड वाजाना.
बंद व्हावा.
अखंड म्हणजे कशा?
अखंड म्हणजे तो जो वाजणार असेल ना पाच, त्याच मारला एक दोन बंद होई ग्या तरी एक नाही तरी तो टाळ बंद करायला नाही. सतत टाळ वाजालेच पाहिजे रात दिवस.
मग दुसरा माणसं
हातातला टाळ बंद पडू देवा नाही.
चालूच राहावा.
हातातला टाळ बंद होऊ
सुट्टी.
हा.
सरासरी 2 तास पारा राहतो.
2 तास ना पारा.
पारा राहे का तो?
बरं का?
पारा.
त्यांना टाइम संपीच घ्या आणि घ्या त्या कामगारले वाजणं पडे.
हा.
हा, तो यश पावर.
परिसरमा दादा मना माहिती प्रमाणे अशी वाटस पहिला सप्त्या आपलाच गावले चालू आहे.
या परिसरात.
या परिसरात.
या परिसर, अख्खा परिसर.
कोणता टाळ सप्ताह का?
टाळ सप्ताह, नंतर इना सप्ताह, पारायण सप्ताह, कुठलाही सप्त्या सुरू जो काय गुरुजीसनी आपलाच गावले चालू.
गुरुजी आपला गाव कसं काय होणार?
गुरुजी पुन्हा.
कृष्णा गुरुजी आपला गावले जो वनात वारंट शाळ म्हणी पोर्या शिकाडाले गुरुजी वनात.
अरे तो मला
आणि यासले शिकाड कडू पोवारले नांद होता, आमना मत राय, कडू पोवारले नांद होता अगोदर पशी ढोलकी वाजाना.
पकवानी ढोलकी वाजा. मग ते गोरानाल कोळी बाबाना भजन वय. गुरुजी त्या कडू पवारले घेईन तठी जाय.
गुरुजी इथून गोरानाल जाय.
उठून गोरानाल जाय.
त्यावेळेस आपल्या गावात भजन नाही.
भजन कुठेच नव्हतं परिसर.